नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की कोणत्या चुका केल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, तसेच कोणत्या चुकामुळे आपल्या घरातील लक्ष्मी कायमची निघून जाऊन आपल्या घरामध्ये गरिबी दरिद्री येत असते. तर जीवनाशी संबंधित सर्व आनंद मिळवण्यासाठी माता लक्ष्मीचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. हेच कारण आहे की प्रत्येक व्यक्ती धनदेवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दिवसरात्र परिश्रम करते, परंतु कधीकधी आपल्याला माहीत किंवा अजाणतेपणे काही चुका होतात. त्यामुळे संतप्त झाल्यानंतर आई लक्ष्मी आपली घर सोडते. घराशी संबंधित वास्तुदोषच कोणत्याही घरातून धनदेवतेच्या निघून जाण्याचे एक मोठे कारण असते असं नाही, तर अन्यही काही कारणं असतात. आपल्या दैनंदिन जीवनाशी संबंधित काही सवयीसुद्धा यासाठी जबाबदार आहेत. आपल्या हातून घडणाऱ्या मोठ्या चुका कोणत्या आहेत ज्या चुकामुळे आपल्या घरातून माता लक्ष्मी बऱ्याचदा दूर जाते. तसेच आपल्या घरातील स्त्री आणि पुरुष अशा काही चुका करत असतात ज्या चुका आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी न टिकवण्यासाठी कारणीभूत असतात. तर त्या चुका कोणत्या आहेत ज्या महिलांनी पुरुषांनी आपल्या घरामध्ये चुका करायच्या नाहीत, त्या आपण पुढे सविस्तरपणे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल आणि आपल्या चॅनेलला आणखीही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ रोज मिळत जातील. चला तर मग महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला घटक आहे की आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून माता लक्ष्मीचे आगमन होते. अशा परिस्थितीत आपण प्रथम आपल्या मुख्य दरवाजाशी संबंधित वास्तुदोष शोधून काढा आणि तो त्वरित दूर करा. जर तुम्हाला तुमच्या घरात नेहमी पैशाची आवक सुरू ठेवू इच्छित असाल तर नेहमीच घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवा. जर मुख्य दरवाजा तुटलेला असेल तर तो त्वरित दुरुस्त करा. तसेच दररोज सकाळी आपल्या दाराची जी चौकट आहे ती पाण्याने स्वच्छ करून त्याला हळदी कुंकू अर्पण करावं, फूल अर्पण करावं. तसेच रांगोळी काढून आपलं दार हे स्वच्छ ठेवावे. आपल्या दारावर स्वस्तिक, ओम असं देवाचे किंवा कुठलेही तोरण लावून आपलं दार हे स्वच्छ असावे. त्यामुळे लक्ष्मीसुद्धा आपल्या दारावर आल्यानंतर प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये आगमन करत असते. तसेच असे मानले जाते की जेथे स्वच्छता असते तेथेच माता लक्ष्मी वास्तव्य करतात. अशा स्थितीत सूर्योदयाच्या अगोदर ज्यांचे घर साफ होत नाही आणि संध्याकाळनंतर झाडू केली जाते त्या घरातून लक्ष्मी रागाने निघून जाते. अशा घरातून लक्ष्मी काढता पाय घेते. काही स्त्रियांना सवय असते की आपल्या दारावरती चप्पल अस्ताव्यस्त पडलेले असतात.
दार रोजच्या रोज झाडून साफ केले जात नाही, त्यामुळे लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत नाही आणि तिथे लक्ष्मी टिकणार नाही, तिथे पैसाही कधीच येत नसतो. त्यामुळे महिलांनी स्वच्छ दार नेहमी ठेवायला हवं.
घरामध्ये सुद्धा सतत स्वच्छता असायला हवी.
घाणीचे साम्राज्य असेल तर रोगराई तर वाढतेच, परंतु देवी सुद्धा आपल्या घरामध्ये टिकत नाही. तसेच काही महिला हे असे असतात की पतीशी सतत वाद घालत असतात. पती कितीही शांत राहिला तरीही त्यांच्यासोबत शांत राहत नाही. एखादी चूक झाली तर पतीवर, पतीच्या नात्यावर सतत चिडचिड करतात, पतीचा मान ठेवत नाहीत. तसेच पतीसाठी वेळेवर जेवण बनवून देणे, व्यवस्थित त्यांची सेवा न करणे, अशा ठिकाणी लक्ष्मी कधीच राहत नाही. कारण जिथे पतीचा आधार मान नाही तिथे माता लक्ष्मी येत नाही. कारण जिथे विष्णू म्हणजेच पतीचे स्थान व्यवस्थित आहे त्याच ठिकाणी माता लक्ष्मी सुद्धा त्यांची सेवा करत असते. त्यामुळे आपल्या पतीचा मान सन्मान करणे हे आपल्या स्त्रियांच्या हातात आहे. आता प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या घरामध्ये पैसा असावा, संपत्ती यावी, आपण जे काम हातामध्ये घेतलं आहे ते काम सुद्धा यशस्वीपणे पूर्ण व्हावं. आपण काही चुका करतो त्यामुळे आपलं काम यशस्वी होत नाही, संकट येत असतात, लक्ष्मी टिकत नाही. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी नक्कीच लक्ष करून त्यामध्ये दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला तुमचे घर नेहमीच संपत्ती व धनधान्याने समृद्ध हवे असेल तर तुम्ही दररोज विधीसह देवी लक्ष्मीची पूजा करावी. यासाठी तुम्हाला पूजा घराच्या शुद्धतेकडे सुद्धा आणि पूजा घराच्या विशेष दिशेकडे सुद्धा लक्ष द्यावे लागेल. घरात कमळावर बसलेल्या देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ईशान्य दिशेला ठेवा. नेहमी पूर्वेकडे तोंड करून देवीची पूजा करा. जे लोक मंदिराच्या पवित्रतेकडे लक्ष देत नाहीत, जे लोक देवतांना धूप आणि दिवे वगैरे लावून पूजा करत नाहीत आणि महिला रोजच्या रोज देवपूजा सुद्धा करत नसतात आणि त्यांना पैसा हा भरपूर हवा असतो, तर त्या घरामध्ये लक्ष्मी कधीच टिकत नाही. आणि ज्या महिला रोजच्या रोज देवपूजा करतात, लक्ष्मी देवीची पूजा करून त्यांचे व्रत वैकल्य करतात, त्यांना लक्ष्मी देवी सुद्धा साथ देते आणि त्यांच्या घरामध्ये ती कायम वास्तव्य करत असते. आणि जे लोक पूजा करत नाहीत त्या लोकांच्या घरातून माता लक्ष्मी रागाच्या भरात निघून जाते. तर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद टिकून ठेवायचा असेल तर कधीही झाडूला पाय लावू नका किंवा आपल्या घरात लहान मुलं असतील, इतर कोणीही असेल तर त्यांना कधीच झाडूने मारू नका किंवा झाडूने स्पर्श करू नका. जरीही आपल्याकडून चुकून झाडू लागला तर लगेच झाडूला नमस्कार करायचा आणि लगेच आपल्या घरात तो झाडू आहे ते ठेवण्यासाठी सुद्धा विशिष्ट अशी जागा असावी लागते. त्यामध्ये बाहेरून येणाऱ्या लोकांपासून झाडू नेहमी लपवून ठेवा. बाहेरून आलेल्या व्यक्तीच्या नजरेत झाडू पडणार नाही असं त्यासाठी ठिकाण असावं, कारण लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये असते आणि ती नेहमी लपवून ठेवली पाहिजे. ती इतरांना न दाखवता ठेवली तरच लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकत असते.
तसंच जे लोक अन्न आणि पाण्याचा अपमान करतात, काही लोकांना सवय असते की घरातील स्त्रियांनी कसाही स्वयंपाक केला तरी पुरुष असो किंवा काही महिलासुद्धा अन्नाला नाव ठेवतात, अन्न फेकून देत असतात किंवा अन्नावरती राग काढून अन्नाचा अपमान करतात. म्हणजेच अन्न आणि पाणी बऱ्याच वेळा वाया घालवतात. पाण्याची नळं तसेच मोकळे सोडून पाण्यामध्ये अपव्यय करतात. येथे माता लक्ष्मी रागाच्या भरात निघून जाते. तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर नेहमी राहावा असे तुम्हाला वाटत असेल कधीही तर अंथरुणावर बसून जेवू नका. आता काही महिलांना किंवा पुरुषांना सवय असते की खाली बसण्याचा कंटाळा येतो आणि ते व्यक्ती कम्फर्टेबल म्हणून बेडवर बसून जेवण करत असतात. काही व्यक्ती स्नॅक्स खाण्यासाठी बेडवर बसून खात असतात, परंतु चुकूनही कुठलाच पदार्थ बेडवर किंवा आपल्या घरात असणाऱ्या पलंगावर बसून खायचा नाही. संध्याकाळच्या वेळी पूजेच्या वेळी तर संध्याकाळी बेडवर चुकून सुद्धा बसायचे नाही किंवा झोपायचे सुद्धा नसते, नाहीतर आपल्या घरातील लक्ष्मी ही न सांगता आपल्या घरातून निघून जात असते आणि आपल्याला गरिबीला सामोरे जावं लागतं. तुम्ही कितीही कष्ट केले, कितीही मेहनत केली तरी कधीही देव तुम्हाला पैसा देत नाही. तसेच कधीही रात्री आपले नखे किंवा केस कापू नका. लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कधीही पांढऱ्या रंगाची फुले वापरू नका, कारण तिच्या पूजेमध्ये फुलेही अर्पण करण्यास मनाई आहे. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी नेहमी कमळ किंवा लाल रंगाचे फुलंच अर्पण करा. पांढरी फुलं तुम्ही महादेवाला, इतर देवाला अर्पण करू शकता, रोजच्या पूजेमध्ये वापरू शकता. पण जेव्हा तुम्ही लक्ष्मीची पूजा करत असता त्यावेळी जास्वंद, गुलाब, कमळ या फुलांचा वापर करायचा आहे, कारण देवी लक्ष्मीला लाल रंग खूप प्रिय असतो आणि ती देवी प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये वाससुद्धा करते, म्हणून लाल फुलाचा वापर देवीसाठी करायचा आहे. त्यातल्या त्यात कमळाचे फूल हे देवीचे अत्यंत प्रिय फूल आहे. आता काही घरामध्ये होतं काय तर घरामध्ये जागा नाही किंवा लहान मुलं आहेत म्हणून आपल्या घराचा जो जिना आहे त्या जिन्याच्या खाली थोड्याशा जागेमध्ये देवघर असतं. तसेच काही ठिकाणी बाथरूमच्या पाठीमागे म्हणजेच देवघराच्या मागे बाथरूमची भिंत आहे किंवा देवघराच्या समोर बाथरूम आहे, अशा ठिकाणी सुद्धा देवघर ठेवले जातं, तिथं देवाची पूजा केली जाते. पण हे वास्तुशास्त्रानुसार पूर्ण चुकीचं आहे. जर घरात शौचालयाच्या शेजारी किंवा शिडीच्या खालील भागात पूजाघर बनवले असेल तर धनदेवता आपल्यावर निश्चित नाराज होऊन घर सोडून जाते आणि आपल्याला गरिबीचा, संकटाचा नक्कीच सामना करावा लागतो. तसेच संध्याकाळच्या वेळी म्हणजे दिवाबत्तीच्या वेळी आपल्या घरामध्ये देवी येण्याचा तसेच सर्व देव येण्याचा वेळ असतो.
त्या वेळेमध्ये जर आपल्या घरातील स्त्रिया महिला दारामध्ये थांबून किंवा बाहेर थांबून उभा टाकून केस विंचरत असतील किंवा केस मोकळे सोडून थांबले असतील, इतर महिलांना गप्पा मारत असतील तर आपल्या घरामध्ये देवी येत नाही. त्यांचा आपल्यावर पूर्ण संसारावर आर्थिक वृद्धीवर त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे महिलांनी चुकून सुद्धा संध्याकाळच्या वेळी केस विंचरू नये, तसे दारामध्ये खात किंवा इतरांना बोलत यावेळी थांबू नये. ही वेळ देवाच्या पूजेची, देवाच्या नामस्मरणाची वेळ आहे. जितके होईल तितके तुम्ही या वेळेमध्ये पूजेचे नामस्मरण करावे, देवाची सेवा करावी. ज्या घरातील स्त्रिया संध्याकाळच्या वेळी पती घरी आल्यानंतर त्यांना भांडण करत असतात, पैशाबद्दल पतीसोबत चिडचिड करत असाल, आपला पती दिवसभर काम करून आला आहे तरीही जर कुठल्या आपल्या गरजा पूर्ण होत नाही म्हणून जर आपण पतीला सतत त्रास देत असेल तर लक्ष्मी कधीही अशा घरामध्ये आगमन करत नाही. कारण परिस्थिती ही कधीच कोणाची कायम स्थिर राहणारी नसते. देव प्रत्येकाची परीक्षा पाहत असतो, पण स्त्रियांनी जर त्यावेळी संयम न ठेवता घरातील स्त्रिया चिडचिड करत असतील, वातावरण खराब करत असतील, स्वयंपाक करत असताना रागामध्ये स्वयंपाक करत असतील तर त्यांच्या घरामध्ये कधीही शांतता टिकत नाही आणि लक्ष्मी कधीच वास्तव्यसुद्धा करत नाही. त्यामुळे महिलांनी नेहमीच घरामध्ये पतीसोबत शांततेत वागावे. त्याचबरोबर पतीने सुद्धा पत्नीसोबत शांतपणे वागावे, तिला चिडचिड न करता मार्ग दाखवावा आणि शांतपणे मार्ग काढावेत. तर या ज्या चुका आहेत या चुका आपल्या संसारावर परिणाम करत असतात. प्रत्येकाने या चुका टाळण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.